आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर नगर परिषदेच्या वतीनं आज 12 ऑगस्ट रोजी मेहकर शहरातून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव व मेहकर मतदारसंघाचे आमदार संजय रायमुलकर यांनी हिरवी दिंडी देऊन सुरुवात केली. तर रॅलीमध्ये सुद्धा केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर सहभागी झाले होते. शहरातून मुख्य मार्गाने ही रॅली काढण्यात आली. हर घर तिरंगा अंतर्गत रॅली काढून जनजागृती करण्यात आली. रॅलीमध्ये नगरपालिका मुख्य अधिकारी राम कापरेसह सर्व कर्मचारी व शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले होते.
ज्या घोषणा दिलेल्या आहेत विद्यार्थ्यांना, त्यांनी एकदा त्यांच्या घोषणा होण्याच्या आहे. शिवाजी हायस्कूलचे विद्यार्थी आहे.
माननीय आमदार, केंद्रीय राज्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या रॅलीचा शुभारंभ झालेला आहे. आणि आपल्या या रॅलीसोबत आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब या रॅलीमध्ये सहभागी आहेत.
आपण सर्वांना मी निवेदन करतो, गावातील सर्व नागरिकांना, व्यापारी मित्र, सर्व मेहकर तालुक्यातील सर्व नागरिकांना निवेदन आहे, हर घर तिरंगा या चळवळीचं आपण सहभागी व्हायचं आहे. दिनांक 13, 14 आणि 15 ऑगस्टला आपल्या गावावरती तिरंगा फडकवायचा आहे. मेहकर नगर परिषदच्या वतीने भव्य असं कार्यक्रमाचं आयोजन मेहकर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मुख्याधिकारी तथा प्रशासक कापरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कार्यक्रमाचं आयोजन नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक वृंद यामध्ये सहभागी आहेत. आम्हाला या रॅलीसाठी विशेष सहकार्य आदरणीय धांडे सर, त्याचप्रमाणे आमचे देशपांडे सर, देशपांडे सर.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.